नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे सेक्स म्हणजे काय, फोर प्ले आणि आउट प्ले याचं महत्त्व आणि योग्य सेक्स परफॉर्मन्स कसा असावा. कारण समाजात अजूनही सेक्सबद्दल बोलताना संकोच वाटतो, त्यामुळे अनेकांना योग्य माहिती मिळतच नाही. त्यामुळे अनेक लोक अर्धवट माहितीच्या आधारे चुकीच्या सवयी लावून घेतात आणि त्याचाच त्यांच्या वैवाहिक किंवा प्रेमसंबंधांवर वाईट परिणाम होतो. म्हणूनच तर आज आपण या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि तुमचे वैवाहिक जीवन अधिक सुखकर होईल. पण त्याआधी मी जी काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतीये त्या सगळ्या माहितीचा स्रोत Dr.Umesh Mundada हे आहेत. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या चाळीस वर्षांपासून मार्गदर्शन करत आहेत. यांचे महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शुक्रवार छत्रपती संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतात, तर शनिवार आणि रविवार मुंबई आणि पुण्याच्या क्लिनिकमध्ये असतात. सेक्सच्या टॉपिकवर बोलताना डॉक्टर सांगतात की सेक्स हा केवळ शरीर सुखासाठी नसतो, तर तो दोन व्यक्तींमधील भावनिक आणि मानसिक बंध अधिक मजबूत करणारा एक महत्त्वाचा घटक आहे. अनेकांना वाटतं की सेक्स फक्त एक क्रिया आहे, पण खरं तर हा आपल्या जोडीदारासोबतचा एक जिव्हाळ्याचा आणि प्रेमाचा अनुभव असतो. सेक्स केवळ शरीराच्या गरजा पूर्ण करण्यासाठी नसून तर प्रेम आणि आत्मीयता व्यक्त करणारा एक सुंदर मार्ग आहे. सेक्सचा जेव्हा विषय येतो तेव्हा तीन पायऱ्या खूप महत्त्वाच्या ठरतात. आधी फोर प्ले, नंतर सेक्स आणि नंतर आउट प्ले. याला खरं सेक्स म्हटलं जातं. याबद्दल नेमकं कुणाला माहीतच नसतं. आता पहिली पायरी म्हणजेच फोर प्ले काय आहे आणि ते काय महत्वाचं आहे. तर बऱ्याचदा पुरुषांना वाटतं की सेक्स म्हणजे थेट संभोग म्हणजेच इंटरकोर्स करणे, पण हे संपूर्णपणे खरं नाहीये. स्त्रियांना उत्तेजना होण्यासाठी पुरुषांपेक्षा जास्त वेळ लागतो आणि म्हणूनच फोर प्ले हा सेक्सचा खूप महत्त्वाचा भाग आहे. फोर प्ले म्हणजे सेक्स पूर्वी आपल्या जोडीदाराला उत्तेजित करण्यासाठी केली जाणारी कृती आणि प्रेमळ स्पर्श. यात किसिंग, मसाज, हळूवार स्पर्श करणे, प्रेमाचा संवाद करणे, मिठी मारणे, रोमॅन्टिक वातावरण तयार करणे अशा गोष्टींचा समावेश होतो. हे केल्याने दोन्ही जोडीदाराला मानसिक आणि शारीरिक दृष्टिकोनातून सेक्ससाठी तयार होतात आणि त्यामुळे दोघांनाही अधिक आनंद मिळतो. फोरप्ले मधून सेक्सच्या पलीकडे जाऊन खऱ्या प्रेमाचा स्पर्श अनुभवायला मिळतो आणि मग पुढच्या गोष्टींसाठी आपोआप मानसिकता तयार होते. यानंतर सेक्ससाठी दोन्ही जोडीदार तयार आहेत आणि त्यांचा जो इंटरकोर्स होतो तो सेक्स सेक्स झाल्यानंतर आउटप्लेची बारी असते. मात्र आपल्या संस्कृतीत सहसा आउटप्लेची चर्चा होतच नाही. पण सेक्स केवळ संभोगावर संपत नाही. आउटप्ले म्हणजेच सेक्स नंतर आपल्या जोडीदारासोबत घालवलेला जिव्हाळ्याचा वेळ. सेक्स झाल्यानंतर पुरुष अनेकदा थेट झोपून जातात किंवा आपल्याला कामातून गुंतून जातात किंवा आपापल्या कामात गुंतून जातात. पण महिलांसाठी सेक्स नंतरची जवळीकता आणि संवाद तितकाच महत्त्वाचा असतो. आउटप्लेमध्ये सेक्स नंतर दोघांमधील नातं अधिक घट्ट होतं आणि महिलांना सुरक्षिततेची भावना मिळते. मात्र या सगळ्या उपर सुद्धा जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराला पूर्ण आनंद द्यायचा असेल तर फक्त स्वतःच्या गरजा पूर्ण करणे पुरेसं नाहीये, तर तिच्या गरजांकडेही लक्ष देणं आवश्यक आहे. त्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवलं पाहिजे. सेक्स ही केवळ एक क्रिया नसून दोन लोकांमधील प्रेम, जवळीकता वाढवणारा एक सुंदर असा अनुभव आहे. योग्य सेक्स परफॉर्मन्ससाठी फोर प्ले, संभोग आणि आउटप्ले ही तिन्ही घटकांचे महत्त्व आहे. जर तुम्ही फक्त स्वतःच्या समाधानाचा विचार केला तर तुमची जोडीदार पूर्ण समाधानी राहणार नाही. त्यामुळे तिच्या भावनांना समजून घ्या, तिला सुरक्षिततेची भावना द्या आणि तिच्या शारीरिक तसेच मानसिक गरजांचा आदर करा. सो अगदी सोपं आहे, तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे. पण तरीही तुम्हाला फोर प्ले आउटप्ले बद्दल अजून काही शंका असतील किंवा हे सगळं करूनही तुम्हाला समाधान मिळत नसेल तर तुम्ही आवर्जून Dr.Umesh Mundada यांना भेटू शकता. त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही उपचार घेऊ शकता. संपर्क करण्यासाठी सगळी माहिती तुम्हाला स्क्रीनवर उपलब्ध आहे. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमची मतं आम्हाला सांगा. अशाच माहितीपूर्ण विषयांवर आणखी चर्चा आहे, आणखी व्हिडिओज घेऊन मी येणारच आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओजचे अपडेट मिळतील. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया, तोपर्यंत सुरक्षित राहा आणि तुमच्या नातेसंबंधांना आणखी मजबूत करा. धन्यवाद.